हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझे छोटेसे काही कानातले केलेले आहेत ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण न स्किप करता बघा आणि कोणत्या कानातल्याची जास्त तुम्हाला ही डिझाईन आवडते ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला असेच बनवायचे असतील तर तुम्ही नक्की बनवा किंवा तुमच्याकडेही असतील. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा, कारण बेल आयकन दाबले की तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे हे माझे झुमके आहेत बघा, आणि त्याच्यासाठी ही फुली मी सेपरेटच हे केलेले आहे, झुमके मी नंतर केलेले आहेत. आणि सोनं खूप कमी होतं तेव्हा मी हे केलेलं आहे. आणि फुली छोटीशी फुली आहे, जरा त्याच्या मापाने मला फुली घ्यायची आहे. मी अगोदर फुली घेतली होती छोटीशी अशी, का तर माझं ते सुई धाग्याचंही त्याच्यात अडकवण्यासाठी बघा मी छोटंसं ते घेतलेलं आहे. तर ते फुली एका 2 in 1 करते मी, सुई धाग्यालाही अडकू शकते आणि झुमक्यालाही अडकू शकते असं मी केलेलं आहे. दोन दोन फुल्या म्हटलं कुठं करत बसायचं. तर परत मी आता विचार केला की म्हटलं जरा अजून सोनं थोडंसं जरी कमी झालं तरी मी म्हटलं ह्या झुमक्यासाठी थोड्याशा मोठ्या अशा फुल्या बनवाव्यात, म्हणजे त्या झुमक्याला शोभतील ही. तर बघू शकता छान अशी ही तुम्ही सणावारासाठी कुठेही लग्नासाठी म्हणा कशासाठी पण आपण यूज करू शकतो. तर ह्या फुल्या थोड्या छोट्याशाच आहेत त्या मापाने. तर मी माझ्या म्हणजे पहिल्यांदा एवढं काही डोक्यात आलं नव्हतं, तर ते सुई धाग्याच्या मापाने घेतल्या होत्या. ही बघा सुई धाग्याचं मी असंच अडकावायचंच घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये वर कडी आहे, कडीमध्ये आपण अडकवू शकतो. तर एका फुलीमध्ये मी दोन यूज करून घालत आहे. तर छान वाटतं, खूप छान मस्त सणाला वाराला म्हणा कुठं लग्नाला वगैरे जायचं असलं तर छान झुमके आहेत. गावालाही जाताना वगैरे खूप उपयोगी पडतात. आणि आता सोनं एवढं महाग झालं आहे की आपण काही प्लॅन करून पण घेऊ शकत नाही. हे सोनं मी सर्व थोडे थोडे पैसे साईडला काढून घेतलेलं होतं. हे बघू शकता, खूप छान वाटतं हे सुई धाग्याचे ही डिझाईन छान वाटते. तर खूप छान साडीवरती ड्रेसवरती खूप छान वाटते. तर थोडे थोडे पैसे साईडला काढले की 100-500 100-500 किंवा कधी 2000 आपण खर्च थोडासा कमी केला आणि छान असं आपण प्लॅन करून घेतलं ना, किंवा आपण ज्वेलर्समध्येही पैसे 1-2 हजार असे महिन्याला भरू शकतो किंवा 100-500, त्यानुसार आपण असे छोट्या छोट्या वस्तू करू शकतो. आणि प्लॅन केलं की सर्व काही होतं, पण आत्ता अशक्य आहे या ह्याच्यामध्ये. पहिलं थोडंसं सोनं कमी होतं, 30 म्हणा 35 म्हणा 40वर घेतलं. मुलं लहान होती तेव्हा जास्त एवढा काही आपण म्हणजे खर्च पण कमी असतो. आणि मुलं मोठी झाली की मग त्यांना जेवणासाठीच म्हटलं तर बाहेरचं काय मागवायचं म्हटलं तर 1000-1500 पुरत नाहीत. बघू शकता छान असं. आणि हे बघा आता राजकोट हे आहे, छान वाटतं हेही कानामध्ये रोज घालण्यासाठी हे बनवलेलं आहे मी. बघा राजकोट काय म्हणतात त्याला, राजकोट रिंगा आहेत या. तर छान छोट्या रोज युजेबल आहे, ड्रेसवर, साडीवर, कशावरतीही छान दिसतात. ह्याही मी बनवलेल्या आहेत, बघू शकता छान वाटतात ह्याही. तर लुक छान देतात ह्या, छान मस्त बघू शकता. मला खूप ही आवडतात. मस्त लटकन ही छान आहेत, खाली छोटेसे झुमके आहेत त्याला, छोटेसे छान असे मस्त. तर तुम्हाला कसे वाटतात जरूर सांगा. बघू शकता छान असे. आत्ता आपण हे असे मजबूत वस्तू बनवू शकत नाही. 1-2 ग्राममध्ये काही बनत नाही, 3 ते 4 ग्राममध्ये तरी बनतं आहे हे सर्व. झुमके खूपच मोठे आहेत, तर ते पण मी सोनं कमी असतानाच घेतलेले होते. तर बघू शकता आता हे कानातलं मी मध्ये घेतलेलं आहे. हेही साडीवरती म्हणा, मंगळसूत्रावर माझ्या हे सूट होतं छान. तर छान मला हेही आवडतं आहे खूप छान मस्त. 4 ग्राममध्ये हे बसलेलं आहे बघा, 4 ग्राम. आणि झुमके बसलेले आहेत ते पण 4च्या वरच असतील ते झुमके, कारण आता मला आठवत नाही, खूप दिवस झाले घेऊन. तर खूप छान आता कमीत कमी 40-50 हजारला पण येणार नाही ते झुमके. आणि कांचन ह्या कानातल्यावरती किंवा कोणत्याही ह्याच्यावर छान दिसते. ही कांचनला पण बनवून खूप छान दिवस झालेले आहेत. मस्त असे कोणत्याही ह्याच्यावर आपण घालू शकतो, ह्याच्यावरती पण छान दिसते. आणि बघू शकता मस्तच आहे. कांचन पण 3, 3.5, 4च्या वरतीच असेल, कारण बनवून खूप लहान मुलं होती तेव्हा, मुलं लहान असायच्या आधीच बनवलेले आहेत. एवढे सर्व कानातले मी जमा करून ठेवलेले आहेत बनवून. तर छान वाटतात ना आपल्याला वेगवेगळे आलटून पलटून घालायला. नकली कानातले पण खूप आहेत, पण सारखे नकली नकली सोन्याचे पण कधी कधी घालायचे आलटून पलटून बदलून. तर बघू शकता छान असे हे बघा हे फुले आहेत. ह्या फुल्यावर 2 कानातले ॲडजस्ट होतात. आणि अजून थोडंसं बघू, थोडे पैसे साठवून अजून फुले थोड्या मोठ्या बनवूयात, म्हणजे झुमक्यावर सूट होतील. तुम्हाला कसं वाटतंय तेही कमेंट्स करून जरूर सांगा. आणि हे बघा झुमके असे आहेत, झुमके फार छान आहेत, मला खूप आवडतात. तर तुम्हाला कसे वाटत आहेत हे झुमके जरूर सांगा कमेंट्स करून. आणि तुमच्याकडे कोणकोणते कानातले आहेत, कसे कसे आहेत तेही मला सांगा. आणि हे कानातले कसे वाटतात तेही सांगा. तर आजच्या व्हिडिओला करूया तिथेच एंड. आणि बघू शकता छान असे बघा हे जवळून तुम्हाला दाखवते, छान वाटतात हे सुई धाग्यातले डिझाईन आणि झुमके.
झुमके. आणि छान असं मी बघू शकता, मस्तच मला हे सर्व आवडतं आहे. आणि तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा. मस्त आलटून पलटून घालायला साड्यावरती वगैरे आपल्याला खूप छान वाटतं. आणि ही आहेत फुल्या त्याच्यावरच्या. फुल्या थोड्या छोट्याच आहेत, थोड्याशा मोठ्या अजून पाहिजे होत्या. तेव्हा एवढा काही विचार आला नव्हता, मी रोज घालायच्या बेतानं बनवल्या होत्या.